उमेदवार आहात काँग्रेसकडून, आज बैठक पार पडली, काय सांगाल?
मी आघाडी पक्षाचा उमेदवार लोकसभेचा आहे. आज आघाडी पक्षाची आमची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीला जी काय रणनीती असते त्या संदर्भात चर्चा केली. या बैठकीसाठी आघाडीचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचंही मार्गदर्शन घेतलं आणि येणारी ही निवडणूक विजयाच्या दृष्टीनं कशी वाटचाल करता येईल याविषयी चर्चा झाली.
तुमची उमेदवारी फायनल होता, भाजपने असा दावा केला आहे की आमची सीट 2 लाखाच्या लीडने निवडून येणार आहे, याबद्दल काय सांगाल?
तो त्यांचा वैयक्तिक दावा असेल. मी आज दावा करत नाही, पण मी आज विजयी होणार एवढंच निश्चित सांगतो.
राजेश पवारांनी आपल्यावरती अशी टीका केली आहे की 16 वर्षे मतदारसंघाचा सत्यानाश केला आहे आणि तुम्ही नांदेड लोकसभेसाठी उमेदवार आहे आणि तुम्ही नेतृत्व करणार का?
राजेश पवार हा परवा 5 वर्ष झालं उदयाला आला. त्याच्या अगोदरपासून आमच्या घरामध्ये राजकारण आहे, आमच्या वडिलांनी राजकारण केलं. माझेही वडील आमदार म्हणून 15-16 वर्षे काम केलेले, मी 16 वर्षे आमदार म्हणून या भागामध्ये काम केले. उगाच मला 2 वेळेस लोकांनी का निवडून दिलं हे राजेश पवारांनी त्याचा शोध घ्यावा.
सर, महाविकास आघाडी ही जागा जिंकेल का?
बिलकुल जिंकण्यासाठीच आम्ही ही लढाई तयार.
एकंदरीत मतदारांना घेण्यासाठी जनतेसमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात की जेणेकरून महाविकास आघाडीला मतदान करावे?
जरूर आज देशाची परिस्थिती बघितली तर सर्वसामान्य जनता परेशान आहे. आज ह्या महाविकास आघाडीतर्फे लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये उभा टाकलेला आहे. आज आपण पाहता महागाई, बेरोजगारी, सर्वसामान्य शेतमजुराचे प्रश्न, शेतीमालाला भाव नाही हे आणि खताचे भाव कुठे गेले, हे सर्वसामान्याचे प्रश्न आज आपल्यासमोर आहेत. त्या सोडवण्यासाठी मी या उमेदवारी टाकतो.
ओके.